श्री स्वामी समर्थ महाराज आणि datta महाराजांना औदुंबर वृक्ष खूप प्रिय आहे. तो का आहे याच्या मागे एक गोष्ट ऐकूया. हिरण्यकशिपू नावाचा एक दैत्य होता, ज्याला देव, दानव, मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, घराबाहेर कुठेही मृत्यू येणार नाही असा ब्रह्मदेवांकडनं वर मिळालेला होता. या वराने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य मानायला लागला. त्याला एक मुलगा झाला, त्याचं नाव होतं प्रल्हाद. हा प्रल्हाद लहानपणापासूनच विष्णू भक्त होता. सतत नारायण नारायण विष्णूंचं नाम स्मरण करण्याचा त्याला छंद होता आणि हीच त्याची भक्ती होती. खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारांनी हिरण्यकशिपूने त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला मृत्यू काही आला नाही. शेवटी कंटाळून एक दिवशी हिरण्यकशिपूने त्याच्या मुलाला विचारलं, अरे तुझा देव आहे तरी कुठे? तेव्हा तो बालक म्हणाला, पिताश्री, देव तर सर्वत्र आहे. तेव्हा हिरण्यकशिपूला राग अनावर झाला. त्याने एका खांबाला जोराने लात मारली आणि म्हणाला, काय मग ह्या खांबात पण आहे का? तेव्हा तो खांब वरच्या वर दुभांगला गेला आणि त्या खांबातून वरचा भाग सिंहाचा आणि खालील शरीर मात्र मनुष्याचं अशा स्वरूपामध्ये भगवान विष्णूंनी नृसिंह स्वरूपात अवतार घेतला. त्यांनी आपल्या नखांनी हिरण्यकशिपूला महालाच्या उंबरठ्यावर बसून मांडीवर ठेवून आणि नखांनी पोट फाडून ठार मारलं. अशा रीतीने त्याला जो वर मिळालेला होता तो वरही पाळला गेला आणि हिरण्यकशिपूचा मृत्यू पण झाला. परंतु त्या दैत्याच्या पोटामध्ये कालकूट नावाचं विष होतं. ते विष नृसिंहरूपी विष्णूंच्या नखात भरलं आणि त्यांच्या नखाचा अतिशय दाह होऊ लागला. आता हा दाह शांत कसा करायचा? तर त्यांची पत्नी आई महालक्ष्मी देवीने औदुंबरांचे पिकलेले फळं आणले आणि नृसिंहांनी आपली नखं त्याच्यामध्ये खुपसायला सांगितली आणि त्यांचा रूपांतर औषधासारखं झालं. त्यांच्या नखाचा दाह शांत झाला. याने उग्र रूप नरसिंह शांत झाले. तेव्हा विष्णूंनी देवी लक्ष्मीवर आणि औदुंबरावर प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराच्या वृक्षाला आशीर्वाद दिला की तुम्हाला सदैव फळं येतील, आपलं नाव कल्पवृक्षासारखं प्रसिद्ध होईल, आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि आपलं दर्शन मान मात्रानेच उग्रता शांतता होईल. याला पृथ्वीवरचा कल्पवृक्षही म्हणतात. तर ही होती याची कथा. परंतु हा औदुंबर म्हणजे उंबर याचे महत्त्व काय, याचा आरोग्यासाठी काय काय वापर करून घेता येतो आणि हा कोणी वापरू नये आणि याचं शास्त्रीय रहस्य काय, हा सगळा आजच्या व्हिडिओचा विषय आहे. नमस्कार, मी आहे Dr. Megha अत्रे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. औदुंबराला संस्कृतमध्ये जंतुफल, सदाफल अशी खूप छान छान नावं आहे.
पिकलेल्या उंबराचं जे फळ असतं ना त्याच्यामध्ये बऱ्याचदा एक जंतू राहत असतो, त्यामुळे पिकलेलं उंबराचं फळ खाण्यायोग्य नसतं, म्हणूनच त्याला आयुर्वेदात जंतुफल देखील म्हणतात. परंतु उंबराचं मूळ, उंबराचं साल, उंबराचे कच्चे फळं, उंबराचे पानं आणि हे सगळं देखील अगदी उंबराची सावलीसुद्धा खूप जास्त उपयोगी आहे. कशी ते आपण जाणून घेऊया. या उंबराचं संस्कृत नाव तर आपण बघितलं ficus glomeruta किंवा ficus racemosa असं याचं लॅटिन नाव आहे. तुरट रसाचा, पचायला किंचित जड परंतु अत्यंत शीत म्हणजे थंड आणि शरीरातला पित्तदोष कमी करणारी अशी ही वनस्पती. याचा सर्वात महत्त्वाचा उपयोग हा जखमेवर होतो. कुठला पण किडा चावला किंवा कुठलीही जखम झाली आणि त्या जागी सूज आली तर अशा वेळेस उंबराच्या सालीचा काढा किंवा पानं वाटून त्यावर लावावे, किंवा उंबराचा आपण जेव्हा पान किंवा फळ तोडतो त्याच्यातून जो येणारा पांढरा चीक असतो ज्याला लॅटेक्स म्हणतात ते देखील जखम बन जखम बरी करायला, वेदनाशामक, तिथली सूज उतरवायला अतिशय उपयोगी आहे. याशिवाय पूर्वीच्या काळी जेव्हा विंचू चावला जायचा तर हा विंचूचा दंश कमी करायला, त्याचा दाह कमी करायला आणि ती सूज उतरवायला ह्या उंबराचे फळं वाटून त्याचं जे चीक आहे ते वाटून देखील वापरलं जायचं. लहान मुलांना जेव्हा दात येत असतात तेव्हा हिरड्या सुजता, ते वारंवार रडतात, अशा वेळेस फळ तोडल्यावर जे येणारा चीक असतो तो देखील औषध म्हणून वापरता येतो. तरुण मुलींना जेव्हा पिंपल येतात आणि तिथे अतिशय आग होत असते अशा वेळेस देखील हे जे उंबराचा चीक आहे किंवा उंबराच्या सालीचा पानांचा काढा पोटातूनही घ्यायचा आणि चेहऱ्यावर पण लावायचा, त्यासाठी खूप उपयुक्त आहे. हे उंबराचं झाड इतकं उपयुक्त आहे की त्याला खरोखर कल्पवृक्ष म्हणता येईल. याचं वैशिष्ट्य अजून एक सांगते, प्रेग्नन्सीमध्ये बाळाचं पोषण होण्यासाठी, बाळाला छान वजन वाढण्यासाठी जसं शतावरी, बला असे विविध औषधं आहेत त्यासोबत उंबराचा देखील छान वापर केला जातो. याने गर्भाचं पोषण तर होतं पण गर्भाला पित्ताचा त्रासही होत नाही. परंतु जर गर्भपात झाला किंवा डिलिव्हरीनंतर त्या बाईच्या अंगावर जास्त जात असेल, तिच्या अंगात ताकद नसेल होत, तर या उंबराच्या सालीचा काढा दिल्यावर पटापट जास्त जाणारा रक्तस्राव आटोक्यात येतो. याशिवाय तिची ताकद भरून निघायला देखील उंबराच्या सालीचा काढा खूप उपयोगी आहे. म्हणजे गर्भपोषणात आणि गर्भपातानंतर किंवा डिलिव्हरीनंतर दोन्ही वेळेस उंबराचा वापर करता येतो. या उंबराचा खास अगदी सर्वांना होणारा उपयोग असा आहे की जेव्हा लघवीला जळजळ होत असते ना उंबराच्या सालीचा, जसं तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल की ज्येष्ठमध किंवा गोक्षूर किंवा धने यांच्या काढ्याचा वापर होतो, तसंच उंबराच्या सालीचा जर काढा घेतला तर लघवीची जळजळ कमी होते, आग कमी होते.
तसंच ज्यांना डायबिटीज आहे, रक्तातली साखर पटापट आटोक्यात येत नाही, त्यांनी हळद, आवळा आणि त्याचप्रमाणे उंबराच्या सालीचा जर काढा घेतला, सतत वाढणारी जी साखर आहे, जे डायबिटीजचं लक्षण आहे, ती आटोक्यात यायला फार पटापट मदत होते. त्याचप्रमाणे रक्तप्रदर किंवा श्वेतप्रदर म्हणजे स्त्रियांमध्ये अंगावर पांढरं जाणं किंवा खूप जास्त रक्तस्राव होणं, या दोन्हींमध्ये सकाळ संध्याकाळ पन्नास पन्नास एम एल जर उंबराच्या सालीचा काढा घेतला किंवा उंबराच्या पानांचा काढा घेतला आणि तो गाळून घेतला तर सा खडी साखरेसोबत घेऊ शकता, त्याने देखील वाढणारा रक्तस्राव पटापट कमी होतो. त्याचप्रमाणे मूळव्याधाचं पेशंट असेल, त्यांना संडासमधनं किंवा फिशरचं असेल, संडासमधनं रक्तस्राव होत असेल तर ह्यावेळेस देखील उंबराच्या पानांचा जो काढा आहे, विशेष करून सालीचा काढा फार जास्त उपयोगी आहे. ज्यांना भूक सहनच होत नाही, अत्याग्नी आहे, त्यांची भूक शांत करण्यात जास्त फायदा होतो. ज्या स्त्रियांचे केस दुभंगलेले असतात, केसांची वाढ चांगली होत नाही, तर अशांनी पोटां पोटामध्ये बाकी केश औषध जसं त्रिफळा आहे, माका आहे, याच्यासोबत उं उंबराचा जर काढा घेतला तर दुभंगलेले केस व्यवस्थित व्हायला मदत होते. हे अनुभूत औषध आहे. तर हे विविध प्रकारे उम आपल्याला उंबराच्या सालीचा काढा वापरतात. अनेक जण सांबारमध्ये, त्यानंतर भाजी करायला कच्चे उंबराचे फळं वापरतात. विशेष करून जेव्हा घसा दुखत असेल, घशाला सूज आली असेल किंवा तोंड आलेलं असेल तर अशा वेळेस देखील हे उंबराचे फळं वाटून त्याची चटणी किंवा भाजी करून खाल्ल्यावर किंवा काढा घेतल्यावर किंवा काढ्याने गुळण्या जरी केल्या तरी पटापट तोंडातले फोड बरे व्हायला मदत होते. या झाडाचं इतकं वैशिष्ट्य आहे ना, याला चोवीस तास प्राणवायू देणारं झाड आहे. जिथे जिथे उंबराचं झाड असतं ना तिथे तिथे पाण्याचा साठा असतो असं मानलं जातं. हा विशेष करून क्रोध शांत करणारा वृक्ष आहे. अशी गोष्ट सांगितली जाते की एकदा datta महाराजांना फार जास्त राग आला आणि रागामध्ये ते जेव्हा चालायला लागले, परंतु ते जेव्हा उंबराच्या झाडाखाली आले तेव्हा ते खूप शांत झाले. श्रीपाद श्रीवल्लभांच्या ग्रंथामध्ये देखील औदुंबर वृक्षाचा उल्लेख आहे. औदुंबर स्थळी श्री दत्तात्रेयांनी मोठी शक्ती ठेवलेली आहे. औदुंबर स्थळ हे अतिशय प्रसिद्ध आहे. खाली जेव्हा तुम्ही साधना करतात किंवा प्रदक्षिणा करतात तेव्हा तुमची साधना वाढायला लागते, एकाग्रता वाढायला लागते. आध्यात्मिकरित्या तर खरोखर हे झाड महत्त्वपूर्ण आहेच, परंतु ज्यांना मनाची चंचलता आहे, मन शांत होत नाहीये, त्यांच्या आयुष्यात देखील शांतता आणणारा आणि शरीरातल्या पित्ताला शांत करणारा असा हा औदुंबर वृक्ष आहे. परंतु याचं सेवन कोणी करायचं नाही. तर ज्यांना खूप जास्त प्रमाणात कफाचा त्रास आहे, थंड गुणाचा वृक्ष आहे, त्यामुळे तो थंड गुण वाढवणार, त्यामुळे ज्यांना खूप जास्त कफाचा त्रास आहे त्यांनी उंबराचा वापर हा अतिशय विचारपूर्वक करावा. उंबराचा जेव्हा आपण सेवन करतो तेव्हा लघवीच्या प्रमाणावर त्याचा परिणाम होत असतो, ज्यामुळे त्यांना किडनीचा आजार आहे तर दैनंदिन रोज सेवन करायचं असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेऊनच त्याचं सेवन करायला पाहिजे. आता याचं एक वैशिष्ट्य किंवा रहस्य आता हे जी माहिती मी सांगत आहे त्याच्याबद्दल ठोस पुरावे नाही आहे, परंतु ती प्रत्यक्ष दिसणारी आहे. औदुंबराचा अर्थ असा आहे, ऊत अतिशयन आंब्यते वर्षते प्रकृष्ट बलकर, म्हणजे यज्ञामध्ये अतिशय उपयोगी मानलं जाणारं. आत्ता मी काही दिवसांपूर्वी एक पॉडकास्ट पण बघितला आणि मी त्याची माहिती पण वाचली. जेव्हा या विषयावर रिसर्च करत होते तेव्हा अनेक माहिती वाचली, तेव्हा याच्यामध्ये जे सापडलं ते मी सांगते. काही वर्षांपूर्वी भोपाळमध्ये दुर्घटना घडली, त्यामध्ये मिथेन गॅस लिकेज झाला आणि अनेक कुटुंबांना त्याच्यामध्ये काही जणांना व्यंगत्व आलं, काही जण मृत्युमुखी पाव पडले. परंतु दोन कुटुंब असे होते ज्यांना कळलं की आता गॅस लिकेज झालाय, पुढे काही खरं नाही, तर त्यांच्या घरात होम चालू होता. त्यांच्या गुरूंच्या आज्ञेप्रमाणे त्यांनी ठरवलं की आता हा होम पूर्णच करावा. परंतु असं म्हणतं की होमामुळे ते कुटुंब वाचले आणि त्यांना काही झालं नाही. आणि रिसर्च असं सांगतो की ficus glomerular म्हणजे उ उंबराचे जे तुमच्या उंबराच्या ज्या काड्या आहे त्याचे जे साल आहे ते जेव्हा जाळले जातात ते रेडिओ प्रोटेक्टिव्ह काम करतात. आणि संस्कृतमध्ये काही हजार वर्षांपूर्वी हे सांगण्यात आलेलं आहे की त्याचं जे झाड आहे ते यज्ञात अतिशय उपयोगी आहे, टॉक्सिनपासून वाचवणारे. आणि याच्याशिवाय तुमच्या जे आजूबाजूला जे डेंजरस रेडिएशन असतात ह्या रेडिएशनपासून वाचवणारे असे काही घटक ह्या उंबराच्या झाडामध्ये आहे. याच्यावर रिसर्च चालू आहे. जो काही रिसर्च प्रत्यक्षात आलाय तो हे सांगतो. आता श्रद्धा अंधश्रद्धा हा ज्याचे त्याची ज्याच्या त्याचा विषय आहे, ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा विषय आहे. विश्वास ठेवावा नाही विश्वास ठेवावा ह्या गोष्टीवर की होम केल्यावर किंवा उंबराचे जे सालं आहे किंवा त्याचे जे काड्या आहे त्या जाळल्यावर रेडिओ प्रोटेक्टिव्ह असा त्याचा परिणाम होतो, असा रिसर्च आहे. परंतु याच्यावर कोणी कितपत विश्वास ठेवावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु हे ग्रंथात लिहिलेली जी माहिती मी तुम्हाला सांगितली ही ग्रंथात लिहिलेली आहे, आपल्या ऋषीमुनींनी प्रत्यक्ष अनुभव घेतलेली आहे आणि तुम्ही देखील याचा अनुभव घेऊन बघू शकता. इथे कुठल्याही प्रकारचं अंधानुकरण करा असा सल्ला बिलकुल नाही आहे. जे आहे ते शास्त्रीय आहे, जे आहे ते अनुभूत आहे आणि तुम्ही देखील अनुभव घेऊन बघावा. पटलं तर घ्यावं, नाही पटलं तर सोडून द्यावं. हा जर उंबराचा विषय तुम्हाला आवडला असेल, त्याबद्दल माहिती आवडली असेल तर त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.